तर जय शिवराय मित्रांनो, मी अथर्व आणि आज आपल्याला जायचं होतं खोपोलीला गगनगिरी महाराजांच्या दर्शनाला. मग काय आपले सहकुटुंब फॅमिली संग पोचलो होतो आंबुऱ्याला, कारण की ना इथं छोटी मम्मी आणि आपण सगळे जाणार होतो. छोटी मम्मी तर भांडेच घासीत होती आणि म्हटलं आता चलावा इथून. इथं ना आपल्या आत्या मामा व सगळं परिवार इथंच होता. म्हटलं आता चला इथून निघावा. तर मग काय पब्लिक आपली सगळी फॅमिली ना बसली होती गाडीत आणि आपली आई आहे ना म्हणत होती मला येऊ दे, तुम्ही एवढे सगळे चालले आणि मला येऊ दे ना. म्हटलं अगं आई आम्हाला जागा आहे ना. आई काय म्हणत होती व थांब, आई म्हणे थांब तुमचं बेतच पाहते, तुम्ही मला का बरं येऊ दे ना. म्हटलं आम्हाला जागा पुराणा आणि तुला कुठून घेऊन यायचं. तर आईचं पाय भू काही आईचं काही वेगळं राहतं. म्हणून आपण थांबलो होतो. तिथून पुढं आलो ना एका वावरात, तिथं ना फुलांचं वावर होतं. म्हटलं पटकन दिवशी फुलं तोडून घ्या. मग ना आपण मस्त ना यांना ना स्कार्फ देत होतो, कारण की ना फुलं गोळा करण्यासाठी. मग काय पब्लिक आपण त्यांना स्कार्फ दिला आणि ना तिथून एक व्हिडिओ पण काढून घेतली. मग तिथून आपण पुढे निघालो होतो आणि मामा तर एवढे जोक करीत होते का सगळेच हसत होते हो. मग काय आपल्याला ना ला रस्त्यात लागला होता घाट आणि तो एकच नंबर एकदम हिरवा होता हो. तर मी पण एकदम ना त्याची व्हिडिओ काढून घेतली फास्टमध्ये आणि ना आपण त्याच्या पुढं आलो होतो म्हणजेच पेटपूजा करण्यासाठी. तर मग ना इथं पेटपूजा करण्यासाठी ना आपले पप्पा पूर्ण फॅमिली इथं बसली होती. म्हटलं आता व्हिडिओ काढून घ्यावा आपली आणि सगळ्या फॅमिलीची. मग काय आपण ना खायला लागलो डायरेक्ट वडापाव, डायरेक्ट सगळे डायरेक्ट गपागप खायला लागले. मित्रांनो आपला अंशभाई पहा. मग काय मित्रांनो आपण ना एक रील काढली पण ती काही सक्सेसफुल झाली नाही. आणि मग त्याच्यानंतर आपण पुण्यामध्ये आपल्याला पाहायचं होतं का पुण्यावरून पुलतंबक कसं करताय, म्हणून आपण पुण्यावरून मुंबईला चाललो होतो. मग काय इथं ना लई खतरनाक र फॉल होते बुवा. आणि आपण ना डायरेक्ट ना पुणे मुंबई एक्सप्रेस रोडला लागलो होतो. आपले तर होशच उडले होते, एवढा खतरनाक रोड होता बुवा. मग काय पब्लिक आपण ना तिथं पुढं आलो होतो आणि थोडा थोडा पाऊस पण लागला होता. मग काय म्हटलं हे काय पोस्टर आहे पाहावं, तर त्याच्यावर झूम करून पाहिलं तर अरे स्विमिंग पूलचं आहे काय. म्हटलं जाऊ दे आपल्याला नाही जायचं. मग काय ना आपल्याला लागले होते ना हे होलं, म्हणजेच डायरेक्ट भो काय होतं डायरेक्ट ना मधून डायरेक्ट रोड होता. तर म्हटलं ना तुम्हाला एकदा दाखवून द्यावा. तर मित्रांनो हे बघ कसं एकदम खतरनाक होतो. आपण इथं एवढे हॉर्न वाजवले का कोणालाच काही कळालं नाही. मग काय आपण त्याच्या पुढं निघालो होतो आणि त्याच्या पुढं पण असंच एक होतं, तर ते तुम्ही एन्जॉय करा.
तर एवढ्या उचापत्ती करून आपण डायरेक्ट ना आलो होतो इथं. अंशभाई तर डायरेक्ट करीत होता डायरेक्ट हातवरती ना आपल्या पूर्ण फॅमिली मागं चालत चालत होती. आपण म्हटलो आता चला पोचलोच तर मग दाखवून द्या मित्रांना आपला भांग. आणि मग ना अंशभाई तर लई स्टाईल मारत होता, मागं काय करीत होता काय माहीत आपण पाहिलं नाही. मागून गाडी आली म्हणे अय बाजूला होय, कळतं का इथं ब्लॉग बनवतो. म्हटलं जाऊ द्या आता काय बनवू द्या गरीबाला. मग ना आपण ना डायरेक्ट ना इथं मध्ये आलो होतो. मध्ये एवढी मोठी वारी पाहून ना आपले पाय आधीच डायरेक्ट फुटायला झाले होते. मग काय इथं ना एवढी मोठी वारी होती का डायरेक्ट झूम करून सुद्धा दिसेना. पण आपले नातेवाईक होते इथंच म्हणून काय बरं झालं. आणि इथं पाणी पाहून ना आपण पण घाबरलो होतो. मग काय आपले पाहुणे ना तिथंच उभे होते, म्हटलं त्यांच्यामध्येच घुसून जा. आणि मग काय आपण ना लागलो होतो वारीला, जसं काय तुम्ही पाहू शकता. आणि पप्पा ते तर direct hi hi bye bye करीत होते बघ, मामा हाय बाय बाय करीत होते. म्हटलं करा मग काय इथून ना आता डायरेक्ट करा. आपण आलो होतो बसायला आणि इथं काय चालू होतं काय माहीत बुवा. आणि अंशभाई मी तर इथं बसलो होतो, जसं तुम्ही पाहू शकता. आता इथं अंशभाई ना खाली ना गेम खेळत होता, काय माहीत काय खेळत होता. आणि म्हटलं मी त्याच्या संग थोडं पाहून घ्या. आणि आपण वारीतून ना बाजूला आलो होतो, कारण की ना तिथं आपले पाय दुखत होते. मग काय डबल वारीला लागलो होतं, कारण की दर्शन घ्यावंच लागलं. मग आपल्या इथं लागली होती वर नदी. आणि मग ना डायरेक्ट वारी झाली आणि जेवायला बसलो होतो. आणि अंशभाई तर डायरेक्ट लय खतरनाक तरीकेनं खात होता. मग काय वारी झाल्यानंतर आपल्या सगळ्या मेंबर्सची तोंड असे झाले होते का पार डायरेक्ट व काय झालं होतं काय नाही, सगळ्यांची तोंड तर लयच खतरनाक होते. आणि आपला अंशभाई इकडं वेगळाच काहीतरी करीत होता. म्हटलं कर मग काय बुवा. मग ना आपण ना अंशभाई म्हणे माहीत टेक्नॉलॉजी अशी व्हिडिओ लाव. म्हटलं बर.
टेक्नॉलॉजी.
तर मग काय पब्लिक अंशभाईने आपली टेक्नॉलॉजी दाखवली ना. आपण आता ना चाललो होतो पुढं, पण तेवढ्यात अंशभाई उड्या मारीत आला आणि काय म्हणतात काय माहीत हो. तर मग ना आपण ना इथं पुढं आपले मामा ते पण दाखवले हो. आणि ना आता ना डायरेक्ट अंशभाईचा बोचाच हाणला हो मामाने. तर मग ना आता ना आपण चाललो होतो पुढं, म्हटलं आता चला आपण जाऊ हो इथून. अंशभाई काय आहे ना तेवढ्यात अंशभाईच्या काय अंगात आलं काय माहीत हो, डायरेक्ट उड्या मारायला लागला. मामा त्यांनी तर घेतलं बसून आणि अंशभाई तर डायरेक्ट ब्लॉगर बनला भाऊ अंशभाई. मग पहा अंशभाई काय म्हण.
हम आए जंगल में और इधर बहुत बंदर भी थे, तो आपको मैं बंदर दिखाने वाला हूँ. तो बंदर तो आने दो, फिर तुमको दिखा दूंगा.
तर मग काय मित्रांनो, आयुषभाईचं ऐकून आपण डायरेक्ट ना आलो होतो वरती गुफामध्ये. वरती गुहा होत्या, मग त्या गुफामध्ये आलो होतो. आणि ना तुम्हाला दाखवतो आम्ही कुठं होतो आता जस्ट. तर आम्ही इथं होतो डायरेक्ट आणि मग तिथून ना आपण वरती आलो होतो. आणि ना इथं ना फॉल कसा होता. मग ना आपण ना इथं आपला चेहरा दाखवला आणि चला म्हटलं आता घरी. तर मग काय ना शर्ट विर्ट बदलून ना वल्ल झालं होतं म्हणून तर आपण निघालो होतो घरी. तर सगळ्यांना ना घरी घेऊन आलो होतो. आणि आजचा ब्लॉग इथंच संपत होता. अशाच ब्लॉग पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.